अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील बालमृत्यू आणि माता मृत्यूचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे आता काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा अशी युवक काँग्रेसनं मागणी केली. मुख्यमंत्र्यांना ऑनलाईन तसं पत्र पाठवले. गेल्या काही दिवसा अगोदरच धारणे येथील उपकेंद्रामध्ये झालेल्या बालक मृत्यू आणि माता मृत्यूमुळे काँग्रेस आक्रमक झाली. येणाऱ्या पालकमंत्र्यांच्या दौऱ्यात जाब विचारू आणि जोरदार आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. अमरावती युवा काँग्रेस नेता समीर जवंजाळ यांनी माध्यमांसोबत संवाद साधला, पाहूयात.
मी आज माननीय मुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे तक्रार केली. तक्रारीचं स्वरूप असं होते की अमरावती जिल्ह्यात आरोग्य विभागाचा एकदम भोंगळ कारभार सुरू आहे. केंद्र शासनाच्या वतीने असो की राज्य शासनाच्या वतीने असो, करोड रुपये या अमरावती जिल्ह्याला निधी स्वरूपात दिले जातात, परंतु याचा फक्त कागदावर कुठेतरी हा निधी खर्च केला जातो. मुळात आदिवासी समाजाला, मेळघाटवासियांना याचा कुठलाही उपयोग होत नाही. तुम्ही तिथे पी एस सी सेंटर पाहाल तर तिथे टेक्निशियनच्या व्यतिरिक्त कोणताही आरोग्य अधिकारी उपलब्ध नसतो. एवढी सगळी यंत्रणा असताना शेवटी मागील पाच महिन्यात चौसष्ट कुपोषित बालकांचा मृत्यू झाला आणि काल परवामध्येच पुन्हा चार बालकांचा या उपकेंद्रात मृत्यू झाला आणि एका मातेचा सुद्धा मृत्यू झाला. शेवटी उच्च न्यायालयाला, सरकारला या महायुतीच्या भ्रष्ट सरकारच्या विरोधात ताशेरे ओढावे लागले. इथपर्यंत ही नामुष्कीची बाब अमरावती जिल्ह्यावर आलेली आहे. त्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दाखल केलं की आणि सी ओ ज्या अमरावतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि आरोग्य अधिकारी यांनी स्वतःची नैतिक जबाबदारी सांभाळून आजच तत्काळ आपला राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची एक विनंती आणि सूचना आहे. येणाऱ्या काळात आमच्या मागणीची पूर्तता केली नाही तर अमरावती जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांचीसुद्धा मी बाईट आताच पाहिली की या का पहिल्याच्या काळा काळातसुद्धा असे मृत्यू होत होते. अरे पहिल्याच्या कार्यकाळात असे मृत्यू होत होते म्हणूनच तर तुम्हाला आज लोकांनी निवडून आणलं आहे. तुम्हीसुद्धा अगर मागचं मागचं करत राहाल तर हे बालक मृत्यू असंच होत राहील. आणि विशेषतः तुमचा खर्च जो तुम्ही करत आहे तो कोणावर करत आहे, त्याचा उपयोग काय होत आहे याची शहानिशा करणं ही पालकमंत्र्याची जबाबदारी आहे. अमरावती जिल्ह्याचं त्यांनी पालकत्व घेतलं आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना आम्ही याबाबत जाब विचारू.